नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
स्त्रिया काय करतील याचा नियम नसतो, असाच एक व्हिडिओ सध्या पुढे येतोय. नवरा बायकोचे रस्त्यावरती भांडणं सुरू होती. यावेळी दोघंही एकमेकांना अक्षरशः मारत होते. कुणीच ऐकायला तयार नव्हतं. या भांडणात दोघांचाही तोल जातो आणि ते दोघंही गटारात पडतात. एवढं होऊनही एकमेकांना मारणं काही थांबवत नाहीत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही अवाक व्हाल. हे कोणतं ठिकाण आहे, नवरा बायकोने नेमकं काय एकमेकांना मारले याची काहीच माहिती नाहीये. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी हे ठरवून केलेलं शूट आहे असं देखील म्हटलंय. पती पत्नी एकमेकाशी कसे मारतायत हे पाहून अनेक नेटकरी याची मजा देखील घेत आहेत. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.